मध्ये तिथे जाऊन तर अजून महाग रिचार्ज आपला होत आहे. मला हे आपल्याला सांगायचं आहे.
हा, महाग थोडे नाही नाही महाग होय ना का सर, काय प्रॉब्लेम नाही महाग झाले तर. फक्त मला जिओला द्यायचे नाही आता. जिओ न विचारता कारभार केला ना सर, न विचारता कस्टमरच्या मुडक्यावर पाहिजे.
सर मग अजून सर मग अजून
आता पहिले तुम्ही फुकट दिलं, फुकटच्या नंतर पुन्हा रिचार्ज लावलं, रिचार्ज नंतर पुन्हा रिचार्जचे भाव वाढले. असं वारंवार भाव वाढून तुम्ही आमची वावरं घेऊ शकतात, आमची प्रॉपर्टी हडप करू शकता.
सर अजून अजून
ही काय कुठं नाही तुमची?
सर अजून वाढलं नाही आहे, 3 तारखेला वाढणार आहे सर.
आणि वाढलं ना आता 3 तारखेला त्यांनी अनाऊन्स केलंय. आमचे काय जीव घेता का गळा दाबता?
हो सर.
त्या जिओला काय अक्कल बिक्कल नाही का?
आपण बोलले ना, जिओ कस्टमरांना सांगितलं नाही, डायरेक्ट रिचार्ज वाढवलं. मग सांगितलं, आता अनाऊन्समेंट केली, अजून वाढवलं नाही आहे.
नाही, सांगितलं म्हणजे तुम्ही डायरेक्ट अनाऊन्स करता की भाव वाढून दिला आम्ही. हा चला, तुम्हाला मारायचं मारायचं रिचार्ज, नाही मारायचं नका मारू.
हो, अनाऊन्समेंट झालेली. मग आता आपल्याकडे उद्या रिचार्ज संपणार आहे. आपल्याकडे अजून मी तेच सांगत आहे, 3 महिन्याचा रिचार्ज करा उद्या 667 रुपये लागतील.
नाही, मी माझा तर संबंध आता संपला. पण भाऊ ते जिओला आहे ना, मी अजून माझ्या घरातले 10 पोर्ट करून डायरेक्ट एअरटेल मध्ये जाणार आहे. कारण न विचारता असे कुठं नाही करणे म्हणजे जोक नाही ना हो.
ठीक आहे सर, मग अजून तिकडे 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 जास्त महाग होऊन जाईल सर मग अजून.
ते महाग जरी झाले तिकडे आपले पाहुणे आहेत एअरटेल मध्ये 2-4 जण कामाला आहेत, त्यांना पैसे गेले 10-5 रुपये तर हरकत नाही. पण हे जिओ ना अंबानी ना भिका लावणार आहे सर आम्हाला.
ठीक आहे चालेल सर. ठीक, तिकडे जास्त महाग होणार आहे सर, आपण बघा सर, तिकडे जास्त महाग होऊन जाणार आहे.
नाही विचार, फुकट दिलं पाहिजे नाही, नंतर लगेच भाव वाढले. मग काय असं लाडीगोडी लावून तुम्ही आम्हाला फसवायला लागले हो जिओवाले.
सर उलट तिकडे 350 रुपयाला होणार आहे सर.
इकडे किती होऊ द्या, 350 होऊ द्या, 1000 होऊ द्या एअरटेलला, एअरटेलचं मी रिचार्ज मारीन, वावर विकून मारीन, पण ते नाही असे भाव नाही वाढले.
ते करतील अनाऊन्समेंट.
हे जिओ सारखे, जिओ एवढं नालायक कंपनी ना, एक दिवस आहे ना जिओची मी टावर फोडून टाकणार आहे.
लगेच वाढणार आहे सर.
या जिओला आहे ना मी धडा शिकवणार आहे सर.
सर 3
मला लय राग आला यांनी कोण न विचारता मी तुमचा कस्टमर आहे बाबा, की बाबा आम्ही भाव वाढणार आहेत, ते थोडे थोडे वाढवा ना.
तारखेला वाढतील त्यांचेही.
हा 2 रुपयांनी 3 रुपयांनी 40 50 200 300 भाव वाढत काय?
हो सर, मग ज्या कंपनीत जात आहे तिथे आता जिथे आता 240 रुपये देत आहात तिकडे डायरेक्ट किती रुपयाने वाढवला? 60 आणि 50 110 रुपयाने महाग प्लान करावा लागेल.
तिकडे किती वाढू पण जिओ आम्ही कशामुळं की पुरत होतं त्याला, गोरगरिबाचं आपलं जिओ आहे, मारा रिचार्ज पहा सगळं. हा पाहिलं का नाही आम्ही, खरं आहे का नाही बरं? बरं तुम्ही गोडी गोडी लावून कमी कमी म्हणून कस्टमर सगळे तुमच्याकडे घेतले, सरकारचे टावर तुम्हीच वापरता, सगळं तुम्हीच वापरता, आणि भाव तर माय दिल्लीचा लावला आता डायरेक्ट.
Yes sir.
एवढा भाव असतो का?
सर मग आपण ज्या ज्या ऑपरेटरमध्ये जात आहे तिथे 3 तारखेला त्यांचंही वाढणार आहे.
त्यांचे वाढले ना लगेच तिसऱ्या दिवशी तुमच्याकडे येतो मी.
नाही येत आहेत सर, 90 दिवस थोडी ना येता येणार आपल्याला.
नाही, नवीन जिओचं कार्ड, नवीन जिओचं कार्ड सर, नवीन.
ठीक आहे चालेल, तसं करा सर घ्या.
हा नवीन घेऊ आपण, काय हरकत नाही.
हो ओके ओके चालेल.
पण जिओ तुम्ही ना हे सांगा तुम्ही मोदीला आहे ना.
ओके ओके चालेल.
हॅलो.
हॅलो.
ठीक आहे, चालेल.
तुम्ही त्या जे अंबानीला त्यांना सांगा सर की कस्टमर आहे ना भांडायला लागले, डोक्यात हाणतेन बरं झालं. आणि त्यांची बाजू घेऊ नका जिओची तुम्ही बी. तुम्हाला वाटल्यास पगार आम्ही बी करतो गावातले लोक वर्गणी.
Okay sir.
काय काय राग
नाही, आपण जिथे जाता तिथे जिथे जाताय ना त्यांचीही माहिती काढून घ्या आपण. तिथे आपल्याला येऊन जाईल लक्षात ते किती महाग देणार आहे.
बाजू घेऊच नका. तुम्ही वाटल्यास नोकरी सोडून एअरटेल मध्ये या, तिकडं आपण रिचार्ज.
सर, उलट तिथे स्टँड अलोन 5G नाही आहे आपला. 5G आपण फोन वापरत आहे. जिओचं 5G अनलिमिटेडही सुरू राहणार आहे.
ते पाहिजे म्हणून म्हणून जिओ घ्यायला लागले.
आपण किती
24 घंटे माणूस त्या मोबाईलमध्येच राहावा लागला. त्याच्यामुळे जाऊ द्या, काय होत नाही. आपलं 2 GB वापरलं, उडीला बसले निवांत, तंगड्यावर केला, ताण गेला आपला, जाऊ दे तिकडे. त्या जिओला आपण रिचार्ज करणार नाही.
ओके.
जिओ कंपनी आपल्या आयुष्यातून उठणार आहे आपण जिओला.
ओके, ठीक आहे, चालेल.
बहुत झालं. काय जिओचं ना काही नातं नाही, संबंध.
ओके. हो.
जिओ लय शानी. चला, धन्यवाद सर.
ओके, चालेल. धन्यवाद.
तुम्हाला काही नाही आपण वाईट शब्द गेले असेल तर सॉरी, पण जिओचं ना आपलं लय वाईट.
आपला दिवस शुभ. ओके. ओके. ओके ओके, ठीक.
या अंबानीच्या आईला पैसे कमी पडले होय त्याला अंबानीला.
धन्यवाद.